या अधिवेशनात खातेवाटप होईल असे वाटत नाही. मंत्र्यांची नाराजी होऊ नये म्हणून खातेवाटप थांबले आहे. पोलिसांना अद्यापही आरोपी सापडत नाही, हे आश्चर्य आहे. सरपंचांचा खुनाचा प्रकरणात वाल्मिक कराड आहेत हे सर्वांना माहीत आहे, पण कारवाई शून्य आहे. खंडणीचाही गुन्हा कराडांवर दाखल आहे, पण कारवाई नाहीच. हे सरकार काय करतंय हा प्रश्न आता जनता विचारत आहे, असे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले.
महाराष्ट्राचं सरकार एवढी पोलीस यंत्रणा असताना अजूनही हे आरोपी सापडत नाही आहे आणि खऱ्या अर्थानं जे याच्या मागची भूमिका वठवणारे वाल्मिक कराड यांच्यावर अजूनही कारवाई झालेली नाही. खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला, पण तो कारवाई नाही.
सर, एकंदरीत ह्या सर्व पुन्हा घटनेचं धनंजय मुंडेकडे सुई जाते आहे. धनंजय मुंडेची राजीनाम्याची मागणी करण्यात आली.
हे पहा, आत्ताच्या घरेला आम्ही वाल्मिक कराड, आता वाल्मिक कराड कोणाशी जवळचे, कोणाच्या आधारावर एवढं त्यांचं या ठिकाणी दादागिरी आणि दहशतवाद आहे, आता त्याचा तपास सरकारने करायचा.
सर,
नाही, हा तर चुकीचा आहे. अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावर जर अन्याय होत असेल तर मला वाटतं त्याच्याविरुद्ध आवाज उठवला जाईल.
सातत्याने मुंबईत या घटना घडतात.
हे आता जे सरकार आलं ना, याच्यामुळं ही मस्ती आलेली आहे. त्याच्या आधी नव्हती मस्ती, पण ते सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी असेल आणि बाकीचे लोक अशा ह्या सगळ्या मंडळींना, मी काय सगळ्या अमराठींच्या विरोधात नाही बोलणार, परंतु जी अशी मंडळी आहे मराठींच्या विरोधातली, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आत्ताचे सत्ता आल्यामुळे त्यांना तसं प्रोत्साहन वाटतंय, म्हणून ती भूमिका निभावत आहेत. मला वाटतं ठेचावं लागेल.
राहुल गांधी.
धाराशिवमधली एक घटना समोर आलेली आहे.